अध्याय दुसरा सोमकांत राजा वनवासात जातो सांगतात अशा या धर्मशील सोमकांत राजाला एका एकी पूर्व कर्माप्रमाणे कुष्ठरोग झाला तो विद्रुप दिसू लागला ज्याप्रमाणे पूर्वजन्मी केलेल्या पुण्याचे उत्तम फळ मिळते त्याप्रमाणे वाईट कर्माचेही फळ भोगावे लागते चांगले किंवा वाईट कर्म माणसाला चुकत नाही ते भोगावेच लागतात कुष्ठरोगासारख्या रोगानं होणाऱ्या असह्य वेदनामुळे राजा फार दुःख कष्टी झाला शेवटी एक दिवस राजाने आपले पाचवी प्रधान पत्नी सुधर्मा व पुत्र हेमकंठ यांना जवळ बोलावले व त्यांना आपले सर्व दुःख सांगितले सोमकांत राजाला म्हणाला मी आजपर्यंत धर्माप्रमाणे आचरण केले सर्व बलवान शत्रूंना जिंकले पण यावेळी मला माझी पूर्वजन्मातले कर्म भोगावे लागत आहे माझे नाव सोमकांत हे किती शोभून दिसत असते परंतु या दुर्धर आणि दुर्गंधीयुक्त रोगाने हो माझ्या शरीराची काय अवस्था झाली आहे ते तुम्ही पाहताच आहात असे कोणते महाभयंकर पाप गेल्या जन्मी माझ्याकडून झालं आहे काही कळत नाही या जन्मात तर एकही दुष्कृत्य केल्याचे मला आठवत नाही प्रजेचे पुत्राप्रमाणे पालन करून शंकराची भक्ती करण्यात मी कधीच कसूर केली नाही मी कधीही दुष्टांच्या संगतीला लागलो नाही आजवर सर्व प्रकारच्या सुगंधी द्रव्यांचा ज्या शरीराने उपभोग घेतला त्याला आता इतकी भयंकर दुर्गंधी येत आहे की त्यामुळे मला सर्व जीवनच नकोसे झाले आहे अशा स्थितीत जगण्यात तरी काय अर्थ आहे या व्याधीमुळे मला लोकांच्या पुढे तोंड दाखविण्याची लाज वाटत आहे तेव्हा मी असे ठरवले आहे की माझा पुत्र हेमकंठ याच्याकडे राजकारभार सोपवून मी वनात जाणार आहे तुम्ही सर्वांनी माझ्या योजनेला संमती द्यावी या जन्मातील शिल्लक आयुष्य मी आता परमेश्वराच्या चिंतनात घालून माझ्या मनुष्य जन्माचे मी सार्थक करेन राजा हे निराशेचे बोलणे बोलत असतानाच एकाएकी मूर्छा येऊन खाली कोसळला त्यामुळे सगळीकडे गडबड उडाली लगेच प्रधानांनी योग्य तो उपचार केल्यामुळे राजा शुद्धीवर आला हेमकंठाला राजावर बसून नंतर प्रधानांनीही राजाबरोबरच सर्व सुखोपोभांचा त्याग करून वनात जाण्याची तयारी केली राजाची पत्नी सुधर्मा हिनेही पती सेवा करण्यासाठी राजाबरोबर वनात जाण्याचा हट्ट धरला तेव्हा हेमकंठ म्हणाला मला तरी आई वडला शिवाय राज्य करणे सुखोपभोग घेणे इत्यादी विषयात गोडी वाटणार नाही तेव्हा मलाही ही ये सारी बोलणी ऐकून आणि सर्वांची आपल्यावरील उत्कट प्रेम पाहून राजा संतुष्ट झाला तो हेमकंठाला म्हणाला पुत्राचा मुख्य धर्म म्हणजे आई वडिलांची आज्ञा पालन करणे तेव्हा माझी आज्ञा म्हणून तू प्रधानांच्या सहकार्याने राज्य कर जो मुलगा वडिलांची आज्ञा पाळतो वडिलांचे श्राद्ध करतो व गयेला पिंडदान करतो तोच खरा सुपुत्र होय असे शास्त्रात वचन आहे म्हणून मी फक्त माझ्या पत्नीला बरोबर घेऊन वनवासात जाणार आहे इतर तुम्ही कोणी राज्य सोडून माझ्याबरोबर येऊ नका